नमस्कार. आज मी आपल्यासमोर जरा वेगळ्या पद्धतीनं आलोय. व्याख्यान नाही, कथा नाही. आमचे मित्र संजय शिंदे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भिंगार या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा असा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. त्यांच्या शाळेच्या बक्षीस वितरणाला मी गेल्यानंतर त्या ठिकाणी एक आराधना ईश्वर गायकवाड नावाची एक पाचवीची मुलगी आहे. ती खूप छान गाते असं सर म्हटले, म्हणून एक चुणूक म्हणून ते एक गाण्याचं कडवं आमच्यासमोर म्हटले आणि मी मंत्रमुग्ध झालो, तिच्या आवाजाच्या प्रेमात पडलो. मला जाणवलं की प्रतिभा कुठं श्रीमंताच्या घरात, बंगल्यात किंवा कुठं फार मोठ्या वारसा असलेल्या घरात जन्म घेते असं नाही. ती कुठंतरी खेड्यात, आडगळीच्या बाजूला, सपरात, पत्र्यात सुद्धा जन्म घेते. फक्त तिला वाव मिळणं, संधी मिळणं फार गरजेचं असतं. ही शाळा फार मोठी आहे असं नाही, ही कॅन्टोन्मेंटची शाळा आहे. सर आपल्या पद्धतीनं पैसे जमा करून या मुलांच्या छंदांना वाव देतात. मग मनात असं सहज आलं की का नाही या मुलीचं गाणं हे सर्वांपर्यंत पोहोचावं, तुमच्यापर्यंत पोहोचावं, म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे. आणि मला वाटतं आपल्या देशाच्या, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अशा ज्या छोट्या छोट्या प्रतिभा लपलेल्या आहेत त्यांना जर आपण संधी दिली, मोठं केलं. खरं म्हणजे फार गरीब ही मुलगी आहे, गरिबा घरची मुलगी आहे, कुठला वारसा नाही, वडील फार प्रोत्साहन देत आहेत किंवा कुठं संगीताचे क्लास लावलेत असंही नाही, परंतु नैसर्गिकपणानं, म्हणजे जसं आपल्या शिवारामध्ये एखादं फुलाचं रोपटं आपोआप उगवतं, पाणी न घालता, खत न घालता ते फूल असं उमलतं आणि त्याचा सुगंध शिवारभर पसरतो, अशी अनेक फुलं शिवारात आहेत. त्यांना बाजारात आणण्याची गरज आहे, मार्केटमध्ये आणण्याची गरज आहे, आपल्या समोर आणण्याची गरज आहे. मला वाटतं निश्चितपणे या मुलीचं गाणं तुम्हाला आवडेल याची मला खात्री आहे. मी आराधनाला आता आपल्यासमोर बोलवतो.
जरा सी आहट होती है तो दिल सोचता है, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं. जरा सी आहट होती है तो दिल सोचता है, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं. चुपके सीने में आ, चुपके सीने में कोई जैसे सजा देता है, शाम से पहले दिया दिल का जला देता है, है उसे किए सदा, है उसे किए अदा। कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं. शक्ल फिरती है आ, शक्ल फिरती है निगाहों में वही प्यारी सी, मेरी नस नस में मचलने लगी चिंगारी सी. छू गई जिस्म मेरा इसके दामन की हवा, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं. जरा सी आहट होती है तो दिल सोचता है, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं. Thank you.
Sir, आपल्या शाळेमध्ये ही मुलगी शिकते आत्ता पाचवीमध्ये आणि हिचं गाणं आत्ता आपण ऐकलं, तिचा आवाज ऐकला. स्टुडिओ नाही, कुठं एडिटिंग नाही किंवा कुठला स्पेशल इफेक्ट नाही, अगदी नैसर्गिक पद्धतीनं ही गाणं म्हटली आहे. आपल्याला या आपल्या विद्यार्थिनीविषयी काय वाटतं थोडंसं सांगा.
आमच्या अहमदनगर छावणी परिषदेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शा विद्यालयातील इयत्ता पाचवीची ही विद्यार्थिनी आराधना ईश्वर गायकवाड ही लहानपणापासूनच इयत्ता पहिलीपासून आमच्या शाळेमध्ये विविध विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ज्या विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात त्या स्पर्धांमध्ये गीतगायन स्पर्धेमध्ये ती अव्वल असायची. आणि एक कुतूहल म्हणून आम्हाला जाणीव व्हायची की तिच्यामध्ये एवढी मोठी प्रतिभा आहे. मग अनेक मान्यवर या कार्यक्रमांना आल्यानंतर तिचं ते भरभरून कौतुक करायचे.
हळूहळू आमच्या व्यासपीठाला, आमच्या व्यासमंचाला तिची सवय झाली आणि सैन्यातील विविध पद उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनीसुद्धा तिच्या गाण्याला भरभरून अशी साथ दिली. ते पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, अशा कार्यक्रमामधून ती देशभक्तीपर गीत ज्यावेळेस गाते त्यावेळेस समोरचा जो बसलेला विद्यार्थी वर्ग आहे, पालकवर्ग आहे, अत्यंत अत्यंत मंत्रमुग्ध होऊन जातो. अंगावर रोमांच उभे राहतील अशा पद्धतीचे ते गीत एका उंचीवरती नेऊन गाते. आणि अत्यंत गरीब कुटुंबातील या विद्यार्थिनीला खऱ्या अर्थानं एका व्यासपीठाची गरज आहे, तिला कुठंतरी संधी मिळण्याची गरज आहे आणि निश्चित ती एका संधीची वाट पाहते असं मला वाटतं. आणि ती संधी आज आमच्या शाळेमध्ये मागच्या आठवड्यात डॉक्टर संजय कळमकर सर, जे प्रसिद्ध साहित्यिक आहेत, लेखक आहेत, कथाकार आहेत, ते आले आणि त्यांनी त्या मुलीचं गीत ऐकलं आणि मला असं वाटतं त्यांच्या माध्यमातून एक संधी या विद्यार्थ्यांना मिळेल अशा प्रकारची एक अपेक्षा आहे असं मला वाटतं आणि ती मिळावी, जेणेकरून तिला तिच्या संगीतामध्ये पुढील भवितव्य जे दडलेलं आहे त्यामध्ये तिला कुठेतरी वाव मिळेल.
न कळता असे ऊन मागून येते, सुखाची पुन्हा दुःख चाहूल देते. न कळता असे ऊन मागून येते, सुखाची पुन्हा दुःख चाहूल घेते. कितीदा हसुनी नव्याने जगावे, किती रंग या जीवनाचे पहावे. न कळता असे ऊन मागून येते, सुखाची पुन्हा दुःख चाहूल घेते. जुई मोगऱ्याला जसा गंध येतो, नवा गारवा रावणी वाहताना, मनासारखी मी तुझी होत जाते, तुला सांजवेळी पुन्हा पाहताना, पुन्हा एकमेकास आधार होता, तुला मी मला तू आता पांघरावे. न कळता असे होऊन मागून येते, सुखाची पुन्हा दुःख चाहूल घेते. कितीदा हसुनी नव्याने जगावे, किती रंग या जीवनाचे पहावे, न कळता असे ऊन मागून येते, सुखाचे पुन्हा दुःख चाहूल घेते. Thank you.
नमस्कार, मी आराधनाचे वडील ईश्वर गायकवाड. खरं तर मुलीला लहानपणापासून तिला आवड होती. म्हणजे माझे वडील ज्यावेळेस जुने गाणे लावायचे घरामध्ये, ते गाणे ऐकायची आणि वडील तिला जवळ घेऊन बसायचे. कारण ती छोटे असतानाच थोडी ती वडिलां वडिलांचं गाणं ऐकायची आणि ती पाहत राहायची. मग वडील पण गाणे गायचे, ती सारखं ऐकायची आणि तेच पाहून पाहून जे वडील गाण्याचा प्रयत्न करायचे तर ती पण तसंच म्हणू लागायची. मग असं करता करता ती तिला आवड लागली. मग आम्हाला समजलं की ही गाणे गाऊ शकते. तर मग वडील तिला मग पुढं हळूहळू तिला शिकवत राहिले शिकवत राहिले. तर तिला शक्यतो जुनीच गाणी आवडतात.
तू जहाँ जहाँ चलेगा मेरा साया साथ होगा, तू जहाँ जहाँ चलेगा मेरा साया साथ होगा, मेरा साया मेरा साया मेरा साया मेरा साया. तू अगर उदास होगा तो उदास होंगी मैं भी, तो अगर उदास होगा तो उदास होंगी मैं भी, नजर आओ या ना आओ, तेरे पास होंगी मैं भी, तो कहीं भी जा रहेगा मेरा साया साथ होगा, तो जहाँ जहाँ चलेगा मेरा साया साथ होगा, मेरा साया मेरा साया मेरा साया मेरा साया. कभी मुझको याद करके जो बहेंगे तेरे आंसू, कभी मुझको याद करके जो बहेंगे तेरे आंसू, तो वहीं पे रोक लेंगे उन्हें आके मेरे आंसू, तू कहीं भी जा रहेगा, मेरा साया साथ होगा, मेरा साया, मेरा साया, मेरा साया, मेरा साया.
नमस्कार, मी आराधनाची आई. माझी मुलगी इयत्ता पाचवीमध्ये शिकते आणि ती लहानपणापासूनच तिच्या आजोबांचं ऐकून ऐकून ती गाणे म्हणायला शिकली. पण आम्हाला कुठेतरी वाटतं की तिला प्रस प्रतिसाद मिळावा आणि ती जीवनात पुढे जाऊन मोठी एक संगीतकार बनावी किंवा गीत गायन तिने चांगल्या पद्धतीने मीडियासमोर, लोकांसमोर तिने आणावं असं आमची इच्छा आहे. आणि जी देण देवाने तिला दिलेली आहे ती लोकांसमोर यावी एवढीच आमची इच्छा आहे. तुम्ही प्रसि प्रतिसाद द्यावा एवढीच आमची इच्छा आहे.
ओ तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है बंधन अनजाना, कैसा है बंधन अनजाना, कैसा है बंधन अनजाना. मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है बंधन अनजाना. एक डोर खींचे दूजा दौड़ा चलाए, एक डोर खींचे दूजा दौड़ा चलाए, कच्चे धागे में बंधा चलाए. ऐसे जैसे कोई, ओ ऐसे जैसे कोई दीवाना, ऐसे जैसे कोई दीवाना. मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है बंधन अनजाना, कैसा है बंधन अनजाना कैसा है बंधन अनजाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना, तेरे मेरे बीच में कैसा है बंधन अनजाना.
निश्चित आपल्याला आराधनाचे गाणे आवडले असतील. तिचे वडील, आई आणि शाळेमध्ये शिक्षक आणि घरामध्ये आईवडिलांनी जर प्रोत्साहन दिलं तर मुलं किती आविष्कारित होऊ शकतात याचा हा उत्तम नमुना आहे, उत्तम उदाहरण आहे. या निमित्तानं ज्या लपलेल्या प्रतिभा आहेत त्या निश्चितपणे समोर येतील. आपल्याला कोणी असं दिसलं तर निश्चितपणे कळवा आणि या गरिबा घरच्या मुलीला निश्चितपणे आपण हात देऊ. तिचं बारावीपर्यंतचं शिक्षण, तिला सर्वतोपरी जी मदत आहे ते आपण निश्चितपणे करूया आणि या प्रतिभेला फुलवूया. मला वाटतं आजच्या दिवसापुरतं हे ठीक आहे. तिच्या गाण्याच्या एका मोहिनीमध्ये आपण असाल, त्यामुळे मी जास्त बोलत नाही. धन्यवाद.